मंडळी, हे बघा, हे बघा, आम्ही जेवायला बसलेलो आहे बघा. रात्रीचे 10:30 वाजले. हे बघा, मुंबईकर मुंबईकर कशी सोय करतायत आपली बघा. काय आणलंय दादा, बघू? घरून आणली बनवून. बाजरीची भाकरी आणि भाजी आणली. वा, खरंच हे बघा, मुंबईकर कसे सपोर्ट करतात आपल्या सगळ्यांना. रात्री आम्ही इथं जेवायला थांबलोय.
ते विषय त्यांनी किती भाकर टेम्पो दिला त्याचा नाहीये. चार घास का होईना खाऊ घातले हे नाही, बाकी काही नाही.
धन्यवाद, खरंच आभार आहे.
आहे दुसऱ्या कोणाला तरी.
केळे पण आहे. बस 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 बस. धन्यवाद ताई. तुम्ही इथलेच का मुंबईचे? दादा, कुठले तुम्ही? हो दादा, कुठले तुम्ही? अच्छा, सांगोला. तर बघू शकता, हे सांगोल्याचे आपले बांधव आहेत, मुंबईमध्ये आहेत आणि त्यांनी घरून भाकरी बनवून आणल्यात. हे बघा, सगळे कुटुंब आले भाकरी घेऊन. तर मराठा मराठ्याच्या मदतीला कसा येतोय हे एक उदाहरण या ठिकाणी आपण बघू शकताय. जय महाराष्ट्र.